सोलापूरचा विकास फाटल्या असल्याचे सांगत गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी अंगावर फाटकी साडी घालून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांवर टीका केली होती. दरम्यान लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केल्याने त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले होते. परंतु सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन त्यांनी आपली माघार घेतली. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज भरायला त्या फाटकी साडी घालून आल्या होत्या, पण उमेदवारी अर्ज काढायला मात्र त्यांनी अंगावर भरपूर सोने घालून आल्याचे पाहायला मिळाले. उमेदवारी अर्ज काढते वेळेस त्यांचे पती जॉन फुलारे आवर्जून उपस्थित होते. मीडियासमोर श्रीदेवी फुलारे यांनी जास्त बोलू नये याची पुरेपूर काळजी फुलारे यांनी घेतल्याचे पाहायला मिळाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शहर मध्यमध्ये माजी आमदार दिलीप माने यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी जॉन फुलारे यांचे माने यांच्याशी चांगले संबंध निर्माण झाले. फुलारे यांनी उघड उघड माने यांचे काम केले होते. दरम्यान आता दिलीप माने हे पुन्हा काँग्रेसमध्ये आल्याने श्रीदेवी फुलारे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यात दिलीप माने यांची भूमिका महत्त्वाची ठरल्याचे ऐकण्यास मिळाले.
अ, मी खासदारकीसाठी इच्छुक म्हणून फॉर्म भरलेला होता अपक्ष म्हणून, अ, कारण सर्व माझ्या कार्यकर्त्यांसोबत आम्ही म्हणणं मांडलं, आपण थांबायचं का नाही. या कार्यकर्त्याचं म म्हणणं आहे की मॅडम ह्यावेळेस नका, आम्ही सांगितले ते ऐका. म्हणले मी कार्यकर्त्याचं ऐकून त्यांनी माघारी घेतले.